राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
ताई, आपल्याला विधान परिषदेची अ, जे आहे उमेदवारी जाहीर झालेली आहे. अनेक कार्यकर्त्यांनी दुःख व्यक्त केलं होतं, आत्महत्या सुद्धा केली. कशा पद्धतीने पाहता?
अ, मी याच्यावर ऑलरेडी सांगितलं की अ, अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अ, लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या अ, निराशेनंतर अनेक कार्यकर्त्यांनी हताश होऊन काही असे निर्णय घेतले, पाच सहा लोकांनी आपला आत्महत्या करून जीव दिला आहे. फार वेदनादायी होतं त्या प्रवासामध्ये आणि आता पक्षाने अ, हा निर्णय घेतलेला आहे. त्यांचे तर मी सर्वांचे आभार मानलेच आहेत. अ, अगदी जे पी नड्डाजी, आदरणीय अमित भाई, आमचे प्रधानमंत्री, आपले देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब, त्या समेत त्या सर्व लोकांचे ज्यांनी पाच वर्ष कोणत्याही अपेक्षेविना निस्वार्थपणे प्रेम केलं आणि माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांच्यासाठी हे सर्व भविष्यातलं आयुष्य जे काही मला संधी मिळत जातील ते समाजाच्या सेवेसाठी मी सदैव आधी अ, दिलेलं आहे आणि भविष्यातही देईन.
निवडणूक अटळ दिसतीये अठरा जागांसाठी जे उमेदवार आहेत ते आहेत, असं वाटतंय की मतदान अटळ आहे.
आता बघू उद्या, उद्या कळेल काय होणार आहे. उद्या विड्रॉल आहे. अ, जरी अ, म्हणजे जे काही निर्णय घेतलेलेच आहेत पक्षातल्या सर्व दिग्गज नेत्यांनी आणि अ, निवडणूक अ, झाली तरी पण आमच्या अ, मध्ये प्रचंड आत्मविश्वास आहे आणि आमच्याला
नाना पटोलेंनी दोन्ही कुठल्या महायुतीचे उमेदवार मागे घ्यावा, महाविकास आघाडीचे तीनही उमेदवार निवडून येणार आहेत, त्यामुळे महायुतीने दिलेली माघार घ्यावी, अशी विनंती नाना
यामध्ये पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील. प्रदेश अध्यक्षांच्या घरी अशी घटना घडल्यामुळे नक्कीच कोर कमिटी बसून निर्णय घेईल. याच्यामध्ये काय करायचं ते उद्या निर्णय.
महा महा महायुति का आने वाले चुनाव में सीएम फेस कौन होगा, जिसे आप भी रेस में?
ये बताने वाला चेहरा मैं नहीं हूँ या मैं उतने ओहदे पर भी नहीं हूँ. ये हमेशा ही आज तक पिछले पंद्रह साल से मैं राजनीति में हूँ, तो वही और हमारी कोर कमेटी तय.